हॅलो हॅलो हा नमस्ते सर नमस्ते बोला बाळासाहेब काळे बोला काय नाही साबळे पाटलाच पाहताय मी तुम्ही प्रहारचं काम करताय ना हो हो हे बच्चूबावर टीका करतोय हरामखोर काय बरोबर आणि ऐका ना गमत त्याची बहुतेक वीस का, का ला माझा युट्युबला व्हिडिओ घेतला आवळा सक्सेस स्टोरी स्वतः शेतात आलता माझ्या त्याच्या अगोदर तो शेवग्यात बोलत होता नंतर ती ऋतू आला त्याला हरामखोराला काही नॉलेज नाही तिचं फक्त म्हणजे ते काय म्हणतो कोणतं वक्तृत्व कौशल्य सिस्टमॅटिक बोलतय आणि भुरळ पाडतय समोरच्यावरती चा विषय नाही सिस्टमॅटिक बोलायला पण सुसंस्कृत आहे ती काय हा सिस्टमॅटिक बोलतोय गोड गैरसमज बरोबर आहे ना बरोबर आहे ना आपल्याला पण करता येत आहे पण आपल्याला माहिती समज आहे तुम्ही बघा तुम्ही सामान्य शेतकरी आहे काय आवळा पिकवता बरोबर आहे हो, हो म्हणजे तुम्हाला कळतंय की बच्चू भाऊंचा त्याग शेतकऱ्याविषयी असणारी तळमळ आणि हरामखोर रवी साबळे लाज वाटायला पाहिजे होती भडव्याला हा शेतकऱ्यांचा मार्गदर्शक म्हणून घेतो आणि शेतकरी नेत्यावर मग भाऊ असतील शेट्टी साहेब असतील अजित नवले साहेब असतील होणार रविकांत तुपकर असतील आम्ही गेले पंधरा वर्ष झालं चळवळीत घराचा कोळसा करून काम करतो बरोबर कमिशन खातोय शेतकऱ्याचा खातोय रोप विकतोय महाग महाग विकतोय रोप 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 इतर इतर ह्याच्यापेक्षा लोकांपेक्षा हा रोप महाग विकतो बरोबर आहे पण काय वाटतं लोकांना की हा चांगलं मार्गदर्शन करतो पण भाडवा चांगलं मार्गदर्शन करत असताना लोकांना शाळेत मी सामान्य शेतकरी नाही म्हणजे मी तुम्ही बोलला सामान्य नाही ऐका <laughs> शेतकरी हा सामान्य सामान्य मान्य तुम्ही मी जरी असलो आता मी ऊस उत्पादक आहे केळी उत्पादक आहे पण आपण सामान्यच आहे हो काय आपण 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 आपल्या कौशल्याने आता तुम्ही आवळा पिकवता हो तुम्ही सांगितलं तुम्ही तुम महाराष्ट्र शासनाचा उद्यान पंडित पुरस्कार सुंदर सुंदर शुभेच्छा तुम्हाला अभिनंदन हो पण मला सांगा अशा लोकांमुळं शेतकरी गेले दीडशे वर्ष झालं काय हो स्वातंत्र्य देश स्वातंत्र्य होऊन बिया ऐंशी वर्ष होत आलं तरी तरी सुद्धा आपण या अशा लोकांच्यामुळं सामान्य शेतकरी आणि आपली मानसिकता बघा ना ह्या लोकांमुळं आपण किती खचून जातोय सोडा तुम्ही मी, -मी काम करतो आपण झडतो आबतो, बच्चू भाऊ सारख्या नेत्याला मानतो पण की शेतकऱ्याच्या मनात याने विष कालवण्याच काम केलं भाडव्यानी ह्याचं वय काय अरे चालू तुझ्या बापानी का असे कपडे घालून ट्रॅक्टर ना, ना, म्हणा आमच्या आम ट्रॅक्टर आहेत आम्ही बी नांगरतो आम्ही बी रानात आबतो जरा बघायला आम्ही कसं आबतो फक्त दाखवायचे आहो साहेी ऐका परत आता मला नाही त्या राजकारणात पडायचं मला राजकारणात पडायचं नाही नाही पण ऐका ना आता आम्हाला सुद्धा हवा करता येते पण मी मीडिया पासून दूर राहतोय मी मीडिया पासून दूर राहतोय मी आता परत पंधरा एकर नारळ केलाय साहेब माझे अडीच लाख रुपये फिरमिट गेलेत बघा बघ चार स्टेटचा अभ्यास केलाय आणि सायंटिस्ट मध्ये जर बसलो ते विनोदानी म्हणतात की शेतकरी नाही आमच्या पुढचं फर्जी नाही शेतकऱ्याच्या चळवळी विषयी कळवळ काय असते हे तुमच्या तुमच्यापासून बघाय फडव्या बघून गेला गे युट्यूब ला मुलाखत आहे ना माझी आवळा सक्षी स्टोरी माझी आणि जास्त लाईक त्यावेळेस त्याला लाईक मिळत नव्हते माझ्या मा व्हिडिओ मध्ये जे लाईक वाढले ते पिरू वाढत गेला मग पुन्हा फॉर्म मध्ये आलाय असं आहे का मी तर ते मी ह्या लोकांना ओळखतो राह मी दोन हजार नऊ ला ज्यावेळेस राजू शेट्टी साहेबांनी पंढरपूर ते बारामती या, यात्रा केली ती उजदारासाठी त्यात पासून मी चळवळीत काम करतो आज ओ, ओ, आज जवळजवळ वीस वर्ष झालं मला ह्याला मी फॉलो सुद्धा केलं ना अजून हा हरणखोर मला आता कळला मी नाव ऐकून होतो असा शेतकऱ्यावर चांगलं बोलतो म्हणलं शेतकऱ्यावर पोपट पंची करणारे तर लय महाराष्ट्रात ते बोलतोय दिशा दाखवते बर बरं का त्या टायमाला येऊगा योग पिरूला बाजार मिळत होते त्यानं प्रसार वाढवला आणि ही नवीन शिकलेली पिढी युट्यूबचे असले स्फोटक व्हिडिओ बघून सगळ्यांनी उड्या घेतल्या पिरोमध्ये वाट लागली पिरुवालींची वाट लागली आता माझ्याकडे जे आहे तो मला सांगतो आपले डॉन उसातले डॉन काय त्यांचं नाव कृषी रत्न ओबामा साहेब भेटलेले तासगावचे माने काय? माने संजीव माने माझे शतक येऊन गेलेत क्या बात हो अनेक लोक येऊन गेलेत फक्त आता माझी इच्छा आहे मी तेवढा सक्षम आहे मला बच्चू भाऊ हवी मी मी आणतो भाऊ शंभर मी आणि मला तुमच्यासारख्या माणसाकडे आणायचं नाही मग कुणाकडे आणायचं शंभर टक्के मी भेटलोय करत त्यांना एक वेळ आले होते मला मला अगदी कमी वेळ भेटला मला तुम्ही डिटेल्स हे करा मी मला एक ऐका साहेब आपण पाठीमागे बोललो पण तुमचा एरिया माझ्या लक्षात नाही टेंबोवणीत राहतो मी टेंबोवणीत राहतो अरे एकाच गावशी शेती करतो आणि ऋषिकेश ऋषिकेश बोबडे खास खास फ्रेंड आहे माझा मित्रच आहेत आपले मित्रच आहेत हो ऋषिकेशला जर विचारलं बाळासाहेब काळे शिती सगळं ऋषिकेश नाही सगळ्यांना माहिती बोबडे कंपनीला किया ना, ना, ना। बात? योगेश योगेश बाबा ऋषिकेश आमचे मित्र आहेत सगळे काय हो हो तुम्ही भाऊंच्या भाऊंच्या वेदना समाजापर्यंत पोहोचवताय हृदयापासून आभार काळे साहेब तुमचं शेतकरी भेटायला हा किती रावट रोल झाले भाऊ तुम्हाला सांगतो आम्ही चार पाच दिवस आम्ही रस्त्यावर झोपलो तिथं अक्षरशः सरकारने सगळी कुम काढवली आमची आम्हाला एवढा त्रास दिला भाऊंच्या डोळ्यात आश्रू होते सगळ्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यात आश्रू आणि हे बडवे साले अपमान करतात चळवळीचा लाज वाटायला पाहिजे ह्या लोकांना नाही नाही आता काय होणार ऐक ऐका आणि ह्याला वाटत असेल भाऊंचे कार्यकर्ते मारतील भडव्या तुला शेतकरी चुडवतील लिहून ठेवा नाही तुडवलं शेतकऱ्यांनी तर चुडवतील त्यांची गाडी दिसावी आपल्या भागामध्ये गाडी दिसावी त्याला वाटतंय ना ते म्हणतोय ना भेटतोय आता भाऊंच मला धमक्या अरे आम्ही कशाला लागतो तुला महाराष्ट्रातला शेतकरी एवढा कमजोर आहे का तुला दिसल तिथं फोडून काढण नाही काढून राईट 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 तू काय लागला सांगायला भाऊचे कारेगर शंभर शंभरचे भाऊंचे तुझ्यापर्यंत पोहोचायच्या आधी माझे सगळे शेतकरी बांधव भाडव्या तुझ्यापर्यंत नाही पोहोचले तर माझा शब्द आहे शंभर टक्के शंभर टक्के लेकर शेतकऱ्याची पोर तुला साधी वाटली हो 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 तुला तुडवून काढणार आणि लिहून वाटतोय दिशाभूल करतोय दिशाभूल करतोय फडव्या मोठा कळवळा व्हायचं एवढ्या मोठ्या नेतृत्व शेट्टी साहेब बच्चूभाऊ रविकांत तुपकर वामनराव चटप अजित नवले या लोकांना तू बदनाम चालू आम्ही आम्ही आमची घरदार इकून चालल्या सा चळवळीत काम करतो ना हा आम्हाला बदनाम करतो फडव्या <laughs> नाही साहेब ते मी महिना झाला पाहतोय मी रा, रागाला जातोय उद्विग्न होते पण आता आपलं कुठं तरी म्हणलं आपला राग व्यक्त करावा म्हटलं राग तुमचा नाही अख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा राग आहे ते तुमच्या तोंडून आमच्यापर्यंत पोहोचला आणि ह्याला बघा तुम्ही तुम्ही म्हणताल आईला साहेब तुमचा शब्द खरा ठरला ह्याला शेतकरी तुडवल्याशिवाय राहणार ऐका ना साहेब ऐका ना एक आता मी जी केलं ना शेतामधनं तर थोडस माझा अभ्यास वेगळा आहे कारण जिथं शेतकरी म्हणजे एक संधी शोधायची भाऊ फ्युचर मध्ये आता जगाला कोणती गरज आहे आणि तिकडे शेतकरी वळत नाही अभ्यास करत नाही ना बहु, भाऊ भाऊच्या माध्यमातून सारखे शेतकरी जर महाराष्ट्रभर प्रेझेंट झाले ना साहेब आम्हाला त्याचा आनंदच आहे नक्की तुमच्या भागामध्ये नारळ गो होऊ शकतो आणि नारळाच्या किमती पहा कुठं बिल्ड्यात जाऊन तुम्ही आम्ही रस्त्यावर असलो तर तुम्ही शेतातून सुद्धा करू शकता जर मानसिकता असेल तर साहेब तुम्हाला साहेब खोट सांगत नाही माझ्या हिशोबाने पन्नास एकराची मी पंधरा एकर स्वतः लावला आणि माझ्या बरोबर चाळीस एकर मी सांगितलं म्हणजे तुमचं मार्गदर्शन प्रत्येक गोष्टीत मोलाचं ठरणार आहे आपण भाऊंच्या माध्यमातून मोठा व्या, तुमची व्याख्यान असतील हे ते सगळ्या हो, हो, गोष्टी राबू आपण आणि भाऊंना सुद्धा एकदा एकदा भेट दिली ना आपल्या शेतात